सध्या आपण उमरेड नगर परिषद क्षेत्रात आहो आणि प्रभाग बारा मधल्या उमेदवार निधी नौकरकर आपल्या सोबत आहे. ताई, काय सांगाल, तुम्ही म, एक अ, नगरसेवक म्हणून उभे राहिलेले आहे, भाजपने तुम्हाला उमेदवारी दिलेली आहे, काय तुमचा नेमका अजेंडा आहे आणि काय विकास कामं केली जातील?
सर्वप्रथम आपण मला ही संधी दिली त्याबद्दल मी पक्षाचे खूप खूप आभार मानते आणि माझा एकच ध्यास आहे, तो म्हणजे प्रभागाचा विकास, बदल, प्रगती, स्वच्छ व सुंदर परिसर आणि महिलांना जे काही सुखसुविधा आहे, युवा वर्गांना जी उपलब्धी मिळायला पाहिजे, शिक्षण, नोकरी, ते सर्व मी त्याकरिता पूर्ण प्रयत्न करील आणि मी माझ्या माणसांना कधी विसरणार नाही, त्यांच्याकडे कधीच पाठ फिरवणार नाही. ते माझे कुटुंबच असल्यासारखे राहील माझ्यासाठी आणि मी पूर्ण प्रयत्न करेल की जे पण त्यांना फॅसिलिटी माझ्या कर कडनं देण्यात येईल ती मी पूर्ण देईल. आणि त्याचबरोबर मी म्हणजे जसे त्यांचे प्रॉब्लेम्स आहे रस्त्याचे, डेव्हलपमेंट, त्याकडे पण माझं पूर्ण लक्ष राहील आणि मी म्हणजे पू पूर्ण ताकदीने प्रयत्न करील की त्यांची समस्या दूर व्हावी आणि मी त्यांच्या हक्कासाठी लढणार. मी त्यांना कधीच विसरणार नाही, त्यांच्यासोबत मी नेहमी राहील.
अ, ताई, प्रभाग बाराचा विस्तार मोठ्या झपाट्याने होत आहे, मात्र डेव्हलपमेंट जर बघायला गेलं, तिथले ग्राउंड असू द्या किंवा रस्ते असू द्या, त्याचा विकास झालेला आपल्याला दिसत नाही. काय सांगाल, कसा विकास करणार?
त्याचा विकास तर आहे पण त्याप्रमाणे नाही आहे जोप्रमाणे व्हायला पाहिजे. तर माझा प्रयत्न राहील की जेवढ्या चांगल्यापैकी चांगला होऊ शकते तेवढा चांगला मी करण्याचा प्रयत्न करील आणि लोकांना एकच संदेश देईल की त्यांची साथ जर मला मिळाली तर ते आणि मी मिळून आम्ही प्रभागाचा नक्कीच बदल करणार.
अ, इथे मूलभूत अ, सुविधा ज्या आहेत त्या कुठे ना कुठे ढासळलेल्या आपल्याला दिसत आहे. पाण्याची असू द्या, स्वच्छता असू द्या, आपण बघतोय की पाण्याचा काही वेळच नाही, कधी येतं कधी जातं आणि त्यातही दूषित पाणी. काय सांगाल?
पाण्याचं तर ते मला कळलेलं आहे, पण माझा प्रयत्न हेच राहील की पाण्याची सोय लोकांसाठी सर्वप्रथम चोवीस तास करण्याची तयारी मी ठेवील. म्हणजे बोलीन मी पक्षाकडे, तिकडे जे पण आहे वरचे नेते माझ्या कॉन्टॅक्टमध्ये आहे त्यांच्याशी बोलील, त्याबद्दल मी लोकांची पूर्ण समस्या दूर करण्याचे प्रयत्न करणार आणि स्वच्छ स्वच्छतेसाठी तर प्रयत्न आपले सुरू आहेत.
अ, ताई, तुम्ही एक महिला नेतृत्व म्हणून पुढे आलेले आहेत. महिलांसाठी आणि मुलींसाठी काय तुम्ही करणार आहे? आपण बघतो आहे की महिला सुरक्षित नाही आहेत आणि तुमच्या प्रभागात सीसीटीव्ही असू द्या किंवा काही जर बदल करायचा झाला तर तुम्ही कसं?
सर्वप्रथम तर सी सी टी व्ही तर लावावंच लागेल, त्याशिवाय काही सुविधा आहे नाही. आणि जसं काही रस्त्यांवर मला आढ आढळलं आहे की तिथे लाईटांची सुद्धा सोय नाही आहे, ती व्हायला पाहिजे, ते पण मी करील. आणि सर्वप्रथम म्हणजे जे लोकांचे विचार आहे ते त्यांनी चेंज करायला पाहिजे, तेव्हा कुठे महिला सुरक्षित राहील. लोकांची थिंकिंगच नाही चेंज झालेली आहे. लोक जुन्याच विचाराने चालतात की लेडीजनी असं नाही करायला पाहिजे, तसं नाही करायला पाहिजे, तो त्यातला भाग नाही आहे. आणि यावेळेस परत लेडीजलाच संधी मिळालेली आहे, तर लोकांनी ती समजून घ्यावे आणि महिलांना सपोर्ट करावे आणि त्यांना बाहेर निघण्याची संधी द्यावे, त्यांना घरात न ठेवावे की म्हणजे असे असे प्रकरण घडत आहे तर त्यांनी घरी यायला पाहिजे असं काहीच नाही. उलट लोकांनी आपल्या मुलांना किंवा माणसांना असं सांगायला पाहिजे की ती तुझी बहीण किंवा आई कोणी पण असू शकते, आपल्या बहिणीसारखं समजून तुम्ही त्यांची रक्षा करा आणि त्यांना त्यांच्या घरापर्यंत सोडवा. माझी हीच आहे.
अ, प्रभाग बाराच्या मतदाताला काय आवाहन कराल?
त्यांनी माझ्यासोबत एकत्र येऊन माझ्यावर विश्वास करावा. मी त्यांचीच आहे, मी त्यांच्यातलीच एक आहे, म्हणजे त्यांच्या मुलीसारखीच आहे, मी त्यांच्यासाठी काही मोठी नाही आहे. तर त्यांनी मला जे पण त्यांचे प्रॉब्लेम आहे ते म्हणजे एक मुलगी समजून सांगावे आणि मी पूर्णप्रमाणे त्यांच्यासोबत बसून मिळून आम्ही ए एक सोबत येऊन प्रभागाला बदलवू.
अ, प्रचाराला सुरुवात झाली आहे, कसा प्रतिसाद मिळतो आहे?
प्रतिसाद तर चांगलाच आहे, म्हणजे दोन्हीकडून आहे. काही गोष्टी कळतात की कोणाला काय प्रॉब्लेम आहे. यावेळेस महिलांना संधी दिल्यामुळे कसं महिला एका महिलाला ज्याप्रमाणे ओपन होऊन सांगत आहे आपल्या समस्या, ते जेंट्सला सांगू शकत नाही, पण यावेळेस येत आहे त्यांच्या समस्या आमच्यासमोर. तर माझा हाच प्रयत्न राहील की कसं मी त्यांची समस्या अगोदर दूर करणार, मी त्याकडे जास्त लक्ष देईल.
नक्कीच, तर आपण बघतोय की प्रभाग बारामध्ये जे आहे भाजपकडून महिला उमेदवार देण्यात आलेली आहे आणि महिला म्हणून मी महिलांच्या हक्कासाठी किंवा त्यांना पुढे आणण्यासाठी नेहमी प्रयत्न करेल आणि त्यांच्या समस्या सोडवण्याचा प्रयत्न करेल, असंच एकंदरीत मत जे आहे ताईंनी व्यक्त केलेलं आहे. VKB NEWSसाठी स्वीटी कांद्रेकर, नागपूर.